नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट शुभम बांदल. आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत ज्योतिबा, महालक्ष्मी आणि बाळूमामाला. सगळ्यात पहिले कुठे जाणार आहे आपण गाडीमध्ये ठरवू. चला लगेच निघू.
रात्रीचे वाजलेत 1, सगळे गँग जमा होते इथं. तिथं थोडीशी जमा झालेली आहे इथं आपली. लगेच निघू.
नमस्कार मित्रांनो, आत्ता सातारा क्रॉस केलेलं आहे आणि आत्ता आपण आज चाललेलो आहे. खूप दिवसाचा प्लॅन होता, जवळजवळ एक वर्ष झाला आपला प्लॅन चालू होता महालक्ष्मीला जायचा, पण अचानक भयानक झालेला प्लॅन, त्यामुळे आज निघालेलो आहे आणि आपली सगळी पोर आहेत आज, त्यामुळं कंटिन्यू करा व्हिडिओ, असेच बघत राहा. डायरेक्ट गाडी आपली जाईन बाळूमामाला. चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू तिथेच.
सकाळचे वाजले 6 आणि आम्ही पोहोचलोय आता आदमापूरला, त्यामुळं आम्ही निघालोय आता चालत. खूपच सांग भलं, खूपच ट्रॅफिक आहे, गाड्या खूप मागं लागल्या.
बाळूमामाच्या नावाने चांगलं.
2 किलोमीटर आता चालत जायचे आम्हाला. पोहोचल्यावर दाखवतो आता.
एक गाडी लावली, दुसऱ्या गाडीसाठी जागा शोधतोय आम्ही अजून.
चला.
तोंड बिंड धुवून जरा फ्रेश व्हा मस्त पैकी, लगेच आपल्याला जायचंय पुढं. खूपच भयंकर ट्रॅफिक आहे आज मित्रांनो.
हे बघा चेहरा. शेवटी लय वेळाने आता पोहोचलेलो आहे आम्ही बाजारात. सरका जरा देवांनो, आम्ही दिसतोय आमच्या.
श्री बाळूमामा देवालय आदमापूर.
मित्रांनो, पोहोचलेलो आहे आदमापुरात. मित्रांनो, दर्शनाच्या लाईनीत थांबलोय आम्ही आता. इथं लिहिलंय फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे फोटो काढत नाही. लाईनीत थांबलोय आता, जातो पुढे.
दर्शन घेतलं रे, दर्शन.
चला, आम्ही पोहोचलेलो आहे. किती वेळ लाईनीत? 5व्या लाईनीतून हा माणूस आतमध्ये आलेला आहे आता आणि पुढे कंटिन्यू करणार आहे आता. झालेलं आहे मित्रांनो, थोडंच राहिलेलं लाईन, पोहोचलेलो आहे आता, जस्ट नाव पोहोच
आतमध्ये चाललेलो आहे आता.
मित्रांनो, आत्ताच दर्शन घेऊन आलेलो आहे. आत काही व्हिडिओ शूटिंग काढता आलेला आहे बाळूमामाच्या नावानं, पण जाऊ दे, आतमध्ये व्हिडिओ शूटिंग काढून नाही दिले आम्हाला.
प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आज. आज आमोशामुळे इथं खूप भाविक भक्त येतात. गर्दी बघू शकता आपण, गर्दी दाखवा त्यांना.
आज खूप प्रचंड प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. आणि आज नवीन कार्यकर्ता आलाय ऋतिक.
खूप दिवसांनी मला यांच्यात माझं योगदान देता आलं, त्यासाठी मी यांचे खूप खूप मनापासून आभार मानतोय.
चला टीम.
माझ्या आयुष्यातली ही पहिली दर्शनाची वेळ आहे आणि हे असं खूप सोबत आम्ही सोबत दर्शन करावे एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
हा बरोबर. बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता आता चाललोय दुसरीकडे, थोडंसं फ्रेश वगैरे होतो, नाश्ता वगैरे करतो आणि लगेच जातो दुसऱ्या ठिकाणी. महालक्ष्मीला चाललोय पहिलं.
नाही, आता आम्ही चाललोय
पहिलं ज्योतिबाला का महालक्ष्मीला?
ज्योतिबाच्या मंदिरात जाणार आहे नंतर मग.
नंतर नाही महालक्ष्मी. कंटिन्यू करत राहा मित्रांनो. चला मित्रांनो, रिटर्न चाललेलो आहे आणि हे लागलेले आहे तर आमचा लांब लांगा. येता येता मित्रांनो आपल्याला दिसतो बाळूमामाची मूर्ती. बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता थेट चाललोय ज्योतिबाला. पुढचा प्रवास कसा होईल माहित नाही, जाऊ आता थेट ज्योतिबाला. मित्रांनो ज्योतिबाला पोहोचलेलो आहे. हा जाऊ दे आता. खूपच भारी वातावरण आहे मित्रांनो. ज्योतिबाला पोहोचलेलो आहे. आता पार्किंगच्या दिशेने रवाना. हे पार्किंग समोरच आहे. जस्ट नाव ज्योतिबाला पोहोचलेलो आहे मित्रांनो. जरा आपली एक गाडी मागं राहिलेली आहे, झाडाखाली लावली आहे मस्तपैकी गाडी. आणि आता थोड्या वेळातच चालू करू. मित्रांनो दुपारी वाजलेले आहे ते आणि आम्ही पोहोचलेलो आहे ज्योतिबाला. जस्ट नाव ओ खिल्लार बैल. हा जस्ट नाव दख्खनचा राजा ज्योतिबा माझा मेन गेटवर पोहोचलेलो आहे मित्रांनो. आणि आमचे 2-3 कार्यकर्ते कुठे आहेत काय माहित नाही. हा दिसलेले आहेत गेटवर थांबलेले. बेलाचे पान.
ज्योतिबाच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने.
हा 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 खूप उन्हात तानात आम्ही आलेलो आहे ज्योतिबाला मित्रांनो. अशा तऱ्हेने थोडंच राहिले. ज्योतिबाला पण आज लय प्रचंड प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. चला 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 चला, ज्योतिबाच्या नावाने
सांग भले ज्योतिबाच्या नावाने,
सांग भलं, सांग भलं.
ज्योतिबाच्या नावाने.
आपल्याला वाटतंय बाहेर काढलंय अशा तऱ्हेने.
आता जयघोष करत करत आम्ही गर्दीतून बाहेर आलेलो आहोत आणि आता चाललेलो आहे
खूपच गर्दी आहे, भयानक गर्दी आहे आज.
आणि खूप
आणि पाय पण खूपच डेंजर भासते ते. दुपारचे 1:30 वाजलेत.
फायनली मित्रांनो आतमध्ये पोहोचलेलो आहे. आमची गँग मागच राहिलेली आहे, आम्ही पोहोचलेलो आहे आत. अख्खा गुलाल गुलाल झालाय सगळीकडे. खाली फ्रंट बाजूला आलेलो आहे आता. अशा तऱ्हेने मित्रांनो आम्ही आज चाललोय दर्शनाला. थोड्या चला चालायला करून चाललेलो आहे, पण चालायचं.
खूप छान वाटतंय आणि खूप खूप गर्दी आहे मंदिरात.
आज ज्योतिबाचा वार आहे ना, संडे, त्यामुळे खूपच गर्दी असते.
मंदिर पूर्ण गुलाबी गुलाबी झालेलं आहे.
आणि अशा तऱ्हेने मित्रांनो आम्ही पूर्णपणे गुलालाने भरलेलो आहे, हे बघू शकता. ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. अशा तऱ्हेने दर्शन खूप छान पद्धतीने झालं. ज्योतिबाच्या नावानं. अशा तऱ्हेने आम्ही मित्रांनो दर्शन करून आलेलो आहे आतमध्ये जाऊन.
आता आम्ही निघतोय मंदिरातनं बाहेर, पण गर्दी खूप आहे,
हा, संडे असल्यामुळे गर्दी खूप आहे, चालायचंच खूपच.
पण मस्त मजा आली.
आणि हे चाललंय इथं यांची रंगपंचमी.
मित्रांनो, खूपच छान पद्धतीने आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता कुठं जायचंय पुढे दादा?
आता आपण जाणार आहे महालक्ष्मीच्या दर्शनाला आणि त्यानंतर संध्याकाळ आपली रंकाळ्यावरती होईल. तिथे एक मस्त झणझणीत मिसळ आणि मग आपण आपल्या परतीच्या प्रवासाला जाऊ.
चला आता थोडस फ्रेश होऊ मस्तपैकी आणि पुढचं जाऊ लगेच महालक्ष्मीला.
ज्योतिबाची यात्रा होती.
चला. आणि मित्रांनो, या ठिकाणी आलेलो आहे आम्ही नदीवर. काच खाली घ्या, आता आलोय स्टॉप आपला. मित्रांनो, खूपच रंगीबेरंगी झालेलो आहे आम्ही आणि आलोय आता आता नदीला पोहायला आलोय, चाललो. ऋतिक शेठ चला पोहायला.
मस्त वाटतंय थोडं थोडं गुलाबी गुलाबी वाटतंय.
या पोहायला लवकर. मित्रांनो, आता आम्ही थोडं फ्रेश होतो आणि नंतर मी महालक्ष्मीला जायचंय, त्यामुळे जरा नदीला आलोय. जास्त खोल तर नाही वाटत आहे. Okay, no problem. हे कलर नाही मागले त्यामुळे आलोय आम्ही थोडस जरा फ्रेश व्हायला. मित्रांनो,
ए यार, खरंच तो वाटतोय बरं का आधी माणूस.
कसं वाटतंय नदीला पोहून?
ए पप्पा, इकडे बघ आधी माणूस.
मित्रांनो, कलर जातच आहे ना, त्यामुळे आता कात्या घेतलाय पुसायला, आपलं घासायला. गेला तर ठीक आहे, नाही तर असंच लाल अंग घेऊन जातो घरी. वय शेठ जातोय ना?
जातोय जातोय,
जाईन आता, काय नाही, आज नाही गेला उद्या जाईन.
उद्या जाईल.
कलर काय आहे, ती गेली, कलर पण जाईल. मित्रांनो, आमचं झालंय पोहून बिहून, आता आम्ही लगेच निघतो पुढच्या दिशेने. वातावरण खूपच भारी आहे. नाकावरचा थोडा कलर राहिलेला आहे, काय विषय नाही, जाईन तो पण एका दिवसात. चला मित्रांनो, आता झालेलं आहे आमचं पोहून बिहून आणि आता चाललोय मित्रांनो लगेच आता पुढच्या ठिकाणी महालक्ष्मीला. आता आवरून बिवरून एकदम टाकाटक मध्ये झालेलं आहे तयार. काय म्हणणं आहे तुमचं यावर?
आता फ्रेश होऊन आता महालक्ष्मीला चाललोय आम्ही. महालक्ष्मीला दर्शन घेतो आणि तिथून पुढं जरा पोटा पाण्याचं बघतो, जेवतो काहीतरी आणि
आणि काय असेल ते पुढचं नियोजन मित्रांनो तुम्हाला सांगतोच. चला जाऊ पुढे. आणि खूपच सुंदर वातावरणात मित्रांनो आता आता चाललोय आम्ही. इथून नदीवर निघालेलो आहे. काय म्हणणं आहे तुमचं? खूप छान, खूप छान अनुभव होता, खूप छान वाटलंय. आता पोहून बिहून जरा फ्रेश वाटलंय, थोडे कलर राहिलेच नाही, काय गेले नाही पण निघतील. चला भेटू पुढे. गाडी पार्किंग केलेली आहे मित्रांनो आता आणि चाललोय आता अंबा माता मंदिराकडे.
महालक्ष्मीच्या बॅक गेटला पोहोचलेलो आहे मित्रांनो आम्ही. लगेच जाऊ आत. चार जण कुठं राहिलेत काय माहित नाही. हा हा, बॅक गेट आहे, फ्रंट गेट त्या बाजूला आहे. त्या बाजूला टू व्हीलर पार्किंग, त्या बाजूला काय आहे. आत आल्यावरती आहे ते आत येऊन थांबलोय मित्रांनो आम्ही. मित्रांनो, बॅक साईडने एंट्री केलेली आहे आम्ही आणि चाललोय आता दर्शनाला महालक्ष्मीच्या मंदिराकडे. हे मंदिर समोर.
असं म्हणतात की महालक्ष्मी विष्णूचा रुसून इथं आली होती, त्यामुळे दरवर्षी नवरात्रीमध्ये तिरुपतीकडनं शालू आहे, शालू एक सप्रेम भेट म्हणून पाठवला जातो
महालक्ष्मीला
नवरात्रीमध्ये. आणि बऱ्याचदा भाविक तिकडे गेले तिरुपतीला तर येताना इकडे पण येऊन जातात. त्यामुळं विष्णुपत्नी म्हणून एक भेट म्हणून तिरुपती बालाजीकडनं महालक्ष्मीला शालू भेट असतो.
दक्षिण दरवाजातून आत चाललेलो आहे मित्रांनो आपण. हे बसलेत फोटोशूटला मित्रांनो आता. मित्रांनो, ओटी घेऊन चाललोय आत. VIP entry. Mahalakshmi मंदिर. मित्रांनो, आत्ताच दर्शन करून आलेलो आहे. VIP entry मध्ये दर्शन झालेलं आहे छान प्रकारे आता मस्तपैकी. आता
बघू शकता मंदिर कसं होतं, कसं काय आहे ते. खूप आम्ही एन्जॉय केला दिवसभर सकाळपासून.
आता बाकीचे चार जण अजून राहिले, ते येतात. ते पुढचं काय नियोजन आहे दाखवतो. सध्या मंदिराचं काम चालू आहे वाटतं मित्रांनो. फ्रंट साईड वाटते.
खूप मस्त आहे आणि मंदिर तर एकदम छान आहे. दगडात पूर्ण मंदिर कोरलेलं आहे आणि त्यात महालक्ष्मीची मूर्ती एकदम रेखीव आहे.
ही दोन मित्र आमचे 1.5 वर्षापासून प्लॅनिंग करत होते महालक्ष्मीला यायचे. फायनली 1.5 वर्षानंतर सक्सेस झालेले आहे आणि खूप छान सुंदर प्रकारे आमचं दर्शन पण झालेलं आहे. देर आहे दुरुस्त आहे, काय विषय नाही. आत्ता मित्रांनो महालक्ष्मीचं दर्शन करून आलेलो आहे आणि आत्ता थेट निघालेलो आहे. कुठे निघालेलो आहे आपण? रंकाळ्यावर.
लय दिवसाची इच्छा होती रंकाळ्याला जायची. किती वाजलेत? 6 वाजून गेलेत, तरी पण चाललोय आम्ही रंकाळ्याला आणि जायला खूप उशीर होणार आहे. ठीक आहे, चालते, काही विषय नाही, चालायचंच आता. एवढं केलंय थोडंसंसाठी नको थांबायला, म्हणून चाललोय आता रंकाळ्यावर. चला,
हाच तो रंकाळा. खूप दिवसांची वाट बघत होतो रंकाळ्यावर जायची.
जिथं राणा आणि अंजलीबाई यायचे तोच हा रंकाळा.
तोच हा रंकाळा.
भावकी होती आमची गायकवाड.
फायनली आपण रंकाळ्यावर आलेलो आहे मित्रांनो. कसं वाटतंय रंकाळ्यावर येऊन? खूप छान. सेम कात्रजच्या तळ्यावर आणि वाटतंय. आणि इकडला मॉर्निंग वॉकला आम्ही पळायला जातो ते सेम वाटतंय तसंच. थोडस फिरतो मित्रांनो इथं, मॉर्निंग वॉक करतो जरा. रंकाळा बघतो कसा काय, रंकाळा बघतो कसा काय आणि नंतर तुम्हाला सांगतो.
पटकन कमेंट करा, रंकाळ्यामध्ये काय काय चांगलं आहे खाण्यासाठी.
बस, आम्हाला आता भूक लागली, खायला जातो. रंकाळ्यावर येऊन घेतले तर आम्ही बुड्डे के बाल. लय दिवसातून लहानपणाची आठवण, हे खाल्लं नव्हतं, त्यामुळं आता कसं वाटतंय
लहानपणीचा आनंद जगतोय आता आम्ही.
जरा फिरतो.
रंकाळ्यावर येऊन खूप मज्जा केली आणि आता बुड्डीचे बाल घेतलेले आहेत. त्याला आपण लहानपणी काय बोलायचो? म्हातारीचे केस.
म्हातारीचे केस
बरोबर.
खातो. चला मित्रांनो, आता आमचे पूर्ण फिरून फिरून झालेलं आहे आणि आता जेवायला थांबलोय आम्ही. तर पूर्ण व्हिडिओ बघा, कसे वाटले सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.